नमस्कार, मी परवेज पठाण. आज आपण एका अशा विद्यार्थ्याशी बोलणार आहोत ज्याचे स्वप्न मोठे आहे, ज्याला वाचनाची आवड आहे, त्याला भविष्यात खूप मोठं व्हायचं आहे आणि त्याचे नाव आहे रिजवान पठाण. बेटा, तुझं स्वागत आहे. मी तुला काही प्रश्न विचारणार आहे, त्याचे उत्तर देशील? मला सांग, भारताच्या राजधानीचं नाव काय?
दिल्ली.
Maharashtra च्या राजधानीचं नाव काय?
मुंबई.
मला सांग, जगात किती खंड आहेत आणि त्यांचे नाव काय?
जगात 7 खंड आहे आणि त्यांचे नाव Asia, Africa, Australia, South America, North America, Antarctica, Europe आहे.
भारतात पिंक सिटी कोणत्या शहराला म्हणतात?
जयपूरला.
जगात किती देश आहेत?
जगात 195 देश आहेत.
मला सांग, जय जवान जय किसान हा नारा प्रथम कोणी दिला?
लाल बहादूर शास्त्री.
कम्प्युटरला मराठीत काय म्हणतात?
संगणक.
भारताचे राष्ट्रगीत कोणते?
जनगणमन.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
जंगलाचा राजा कोणाला म्हणतात?
सिंहाला.
जालना जिल्ह्यात किती तालुके आहेत?
8.
टेलिफोनचा शोध कोणी लावला?
Alexander Bell.
भारताचा स्वातंत्र्य दिन केव्हा साजरा केला जातो?
15 ऑगस्टला.
भारताचे संविधान कोणी लिहिले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ताजमहाल कोणी बांधला?
शाहजहा.
चंद्रावर सर्वात आधी कोणी पाय ठेवला?
Neil Armstrong.
जगात सर्वात जास्त लोकसंख्येचा देश कोणता?
Bharat.
गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला?
Newton.
टेलिकम्युनिकेशनची स्पेलिंग काय?
TELECOMMUNICATION.
Maharashtra ची स्पेलिंग काय?
Maharashtra.
सॅटेलाइटची स्पेलिंग काय?
SATELITE.
फर्निचरची स्पेलिंग काय?
FURNITURE.
सायकोलॉजीची स्पेलिंग काय?
PSYCHOLOGY.
तुझ्या पुस्तकातला एखादा पॅरेग्राफ मला इंग्रजीमध्ये वाचून दाखवू शकतो का?
Yes.
बरं, दाखव. कोणताही एक पॅरेग्राफ वाचून दाखव.
What do you understand by discipline? Discipline is everything we do in the right way at the right time. Yes, discipline means self-control and obedience. Discipline is necessary wherever or whether at home, school or office, playground or battlefield. It develops strength, unity and cooperation.
ठीक आहे, खूप छान बेटा. मला आता शेवटचा प्रश्न सांग, तुला भविष्यात काय व्हायचंय?
मला भविष्यात कलेक्टर व्हायचंय.
बरं बरं, भविष्यात तुला कलेक्टर व्हायचं आहे. बेटा, खूप खूप शुभेच्छा. भविष्यात तुझ्या वाटचालीसाठी आमच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. 11 ऑक्टोबरला रिजवान पठाणचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्याची मुलाखत आपण घेत आहोत. त्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांच्याही शुभेच्छा राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.